नमस्कार मित्रांनो, आपण लोकव्यासपीठच्या टीमसोबत आलेलो आहोत गोदाकाठी. गोदाकाठ म्हटल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी डोळ्यासमोर येतात. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे ही गर्दी. या गर्दीमध्ये काय नाही आहे. अ, अंत्यविधीच्या गोष्टी किंवा पूजेपासून तर चित्र रेखाटणारी लोकं, चित्र रेखाटणारे कलाकार, चित भीक मागणारी भिकारी, ते सहलीला आलेली मुलं किंवा प्रवासी, ह्या सगळ्या गोष्टी इथेच आहे. आणि ही ही गोदावरी सगळ्याच सगळ्यांनाच तिचा तिचा स्पेस देते. गोदाकाठ हे प्रेमीयुगलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत विर बसण्याचे आणि विरंगुळ्याचे ठिकाण जरी असले तरी इथे येऊन लोक त्यांच्या जुन्या आठवणींमध्ये रममाण होतात. सो सुखदुःखाच्या गोष्टींमध्ये रममाण होतात. सोबतीला देव, नंतर संत आणि पुरातन वाडे यांची मांदियाळी तर आहेच इथे. आणि ही मैफल एवढी रंगते की जो तो प्रत्येकाच्या आठवणींमध्ये हरवला जातो. जुनाट असलेले हे काठ दक्षिण वाहिनी गंगा गंगेच्या स्पर्शाने, चिरंतन स्पर्शाने ताजेतवाने करत असतात नेहमीच सगळ्यांना, अगदी काठांनाही आणि सगळ्यांनाही. वाहताना ही नदी ह्या काठांना समृद्ध तर करत असतेच आणि एवढी एवढी करते की श्रीरामांनाही इथे थांबून राहण्याचा मोह आवरला नाही. आणि कधीतरी आपल्याप्रमाणेच त्यांनी सीतेला प्रश्नही केला असेल की आज भाजी काय करणार आहे, गंगेवरनं भाजी घेऊन येऊ का? ह्या अशा प्रकारच्या गोष्टी इथेच होत आहेत, या गोदाकाठेवरतीच होत आहेत. ही हा गोदाकाठ नेहमी नेहमी सगळ्यांना काही ना काही देत आला आहे. ही गोदावरी सगळ्यांना सामावून घेत आलेली आहे. इथलं अर्थकारण, इथलं राजकारण हे गोदावरीवरतीच अवलंबून आहे. ही गोदावरी ही ह्या क्षेत्रातली एक प्राणवाहिनी आहे. त्यामुळे आपण आज गोदावरीला कव्हर करण्याचा जस्ट प्रयत्न केला आहे. तर आमच्या या प्रयत्नांना तुम्हीही साथ द्या. आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. कॅमेरामन दीपक पाठकसह कृष्णा कुलकर्णी, लोकव्यासपीठ.